नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशश्री तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही कधी ऐकलंय गाण्यात भावना आणण्यासाठी म्हणून भर रेकॉर्डिंगमध्ये सगळ्या स्टुडिओचे लाईट बंद करून त्या गायिकेला गाण्याचा टेक करायला सांगितलंय, किंवा एका कामवालीच्या बोलण्यात आलेल्या शब्दाला गाण्यातला भाग बनवलाय? मी ज्यांच्याबद्दल आज बोलते ती महान संगीतकार जोडी म्हणजे लक्ष्मीकांत प्यारेलाल.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
सिनेमाच्या जगात यशासारखं सुख नाही, पारितोषिकासारखं टॉनिक नाही आणि वाढत्या मागणीसारखा आनंद नाही. भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये काही संगीतकार जोड्या अशा आहेत ज्या काळाला गंध, गती आणि गहिवर देतात. लक्ष्मीकांत प्यारेलाल ही जोडी म्हणजे अशाच एका स्वर्णाक्षरांनी कोरलेल्या अध्यायासारखी. त्यांच्या संगीतात गोडवा आहे, नाट्य आहे, गायकाच्या ताकदीची जाण आहे आणि रसिकांच्या मनाला भिडणारी एक विलक्षण सहजता आहे. लक्ष्मीकांत शांताराम कुडाळकर आणि प्यारेलाल रामप्रसाद शर्मा दोघंही संगीताच्या वेडानं झपाटलेले. लक्ष्मीकांत यांचं बालपण खूप हालाकीचं. लहानपणीच त्यांना वाद्य वाजवायला सुरुवात केली, तर दुसरीकडे प्यारेलाल हे पंडित रामप्रसाद शर्मा यांचे सुपुत्र, अतिशय शिस्तबद्ध, व्हायोलिनचा गाढा अभ्यास करणारे आणि वयाच्या आठव्या वर्षी ऑर्केस्ट्रामध्ये काम सुरू करणारे. ही दोन अतिशय वेगळी व्यक्तिमत्व एकोणीसशे पन्नासच्या उत्तरार्धात एकत्र आली आणि पार्श्वसंगीत वाजवता वाजवता संगीतकार होण्याचं स्वप्न पाहू लागली. पारसमणी हा त्यांचा पहिला स्वतंत्र चित्रपट. वो जब याद आए बहुत याद आए या गाण्याची जादू आजही आहे. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्या संगीताची खासियत म्हणजे त्यांचं भरगच्च ऑर्केस्ट्रेशन, पाश्चिमात्य हार्मोनींचा वापर, तबला ढोलकाच्या जोडीला ट्रम्पेट्स, व्हायलिन्स, बास, सॅक्सोफोन, तरीही गाणं मेलोडीवर टिकलेलं. ते गायकाच्या ताकदीनुसार कंपोजिशन्स बनवायचे. आठवा बरं, झूठ बोले कौवा काटे, मैं जठ यमला पगला दीवाना, तैयब अली प्यार का दुश्मन हाय हाय. गायकाच्या आवाजाचा उत्तम वापर करून घेण्याचं कसब लक्ष्मीकांत प्यारेलाल जोडीला होतं. लता मंगेशकर म्हणतात, लक्ष्मीकांत प्यारेलाल हे आमच्या कुटुंबाप्रमाणे होते. त्यांनी माझ्यासाठी अशा काही गाण्यांची निर्मिती केली की ती गाताना मलाच रडू यायचं. रफी साहेब नेहमी म्हणायचे, या दोघांकडे कल्पनाशक्ती आहे आणि ती योग्य ठिकाणी वापरण्याचं कौशल्य आहे. ते माझ्या आवाजाचा सर्वोत्तम वापर करतात.
किशोर कुमारने त्यांच्यासोबत काम करताना फार मजा केली. मेरे दिल में आज क्या है, ओम शांती ओम सारखी धमाल गाणी त्यांनी फार रंगवली. सुभाष घई म्हणतात, त्या काळात जर तुमच्याकडे लक्ष्मीकांत प्यारेलाल संगीत दिग्दर्शक म्हणून असतील तर तुम्ही अर्ध यश आधीच मिळवलेलं असतं. या जोडीला अजून एका गोष्टीमुळे ओळखलं जातं आणि ते म्हणजे प्रोफेशनलिझम. सगळे संगीतकार वादक वेळेवर यायचे, कारण म्हणजे एल पींचं टाईम किपिंग. वेळेचा एक सेकंदही अपमान होत नसे. प्रत्येक गाण्याला कमीत कमी पाच ते सहा रिहर्सल्स असत. गायकांना संपूर्ण ऑर्केस्ट्रासोबत गायची संधी दिली जायची. प्यारेलाल स्वतः व्हायोलिन वादक असल्यानं त्यांनी स्टुडिओमध्ये पन्नासहून अधिक वादकांची फौज उभी केली होती. गाण्याचा टेक घेण्याआधी पंधरा वीस मिनिटं सायलन्स टेस्ट केली जायची. कोणताही अनावश्यक आवाज नको, फक्त सूर. त्यामुळे गाणं रेकॉर्ड करण्याआधी एक माहोल तयार केला जात असे. त्यांच्या दिल will प्यार व्यार या गाण्याबद्दल ते एक किस्सा सांगतात. एकदा लक्ष्मीकांत यांच्या घरी कामवाली आली आणि तिच्या तोंडात अय्या अय्या हा शब्द येत होता. लक्ष्मीकांतजींनी नेमका तोच शब्द पकडला आणि शागिर्दमधल्या दिल will प्यार व्यार मैं क्या जानू रे गाण्यात अय्या हा शब्द टाकला. संगीत संयोजक अमर हल्दीपूर म्हणतात, प्यारेलालजींचा कान इतका तयार होता की व्हायोलिनच्या पिचमध्ये झालेल्या एक एक चुका ते लक्षात घ्यायचे आणि कधी शिट्टीने कधी इशाऱ्याने ते दुरुस्त करायचे. एकोणीसशे सत्तरच्या सुमारास लताबाई आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यामध्ये संवाद कमी झाला. प्यारेलाल स्वतः लताबाईंच्या घरी गेले. त्यांनी जुने रेकॉर्डिंग्स ऐकवले आणि एकच वाक्य बोलले, आम्हाला तुम्ही हव्या आहात, कारण आमचं संगीत अजून जिवंत व्हायला हवं. लताबाईंनी गहीवरून पुन्हा एकदा लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्याकडे गायला सुरुवात केली. कर्ज, प्रेमरोग अशी अनेक गाणी त्यांनी पुन्हा लक्ष्मी प्यारे जोडीसाठी गायली. आजच्या काळात जेव्हा जुनं गाणं नव्यानं गायलं जातं त्यात सत्तर ऐंशीच्या दशकातील एल पी जोडीची गाणी हमखास येतात. या जोडीचं संगीत म्हणजे एक जादू आहे, जिच्या तालावर आजही मन नाचतं, डोळे पाणावतात आणि ओठ नकळत गुणगुणतात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला या जोडीची कोणती गाणी आवडतात हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. स्मृतिगंधाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.